सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर माथेफिरू राकेश तिवारी यानं भर न्यायदान कक्षात बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. तसेच त्यानं या कृत्याबद्दल पश्चातापही व्यक्त केला नाही आहे. या निषेधार्थ इचलकरंजी कबनूर येथील दलित पॅन्थर संघटनेनं जोरदार निदर्शनं केली. यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी इचलकरंजी प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन राकेश तिवारी याच्यावर ॲट्रॉसिटी आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच या षडयंत्रामागे कोण आहे याचे शोध घेण्याची विनंती केली आहे. हा हल्ला म्हणजे लोकशाहीवर हल्ला आहे. या जातीवादी नराधमावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा दलित पॅन्थर तीव्र आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी दलित पॅन्थर राज्य सरचिटणीस प्राध्यापक अशोक कांबळे, जिल्हा महिला अध्यक्ष सौ प्रियांका कांबळे, इचलकरंजी शहराध्यक्ष दत्तात्रय गायकवाड, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष रुपाली कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश कांबळे, जिल्हा सल्लागार सौ अपेक्षा कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष कांबळे, राजू गोसावी, सुकुमार फरांडे, दस्तगीर जमा दस्तगीर जमादार, इचलकरंजी शहर कार्याध्यक्ष बाळू गोसावी, हातकणंगले संघटक इम्रान मुल्ला, कबनूर इचलकरंजी कबनूर शहराध्यक्ष दीपक कांबळे, दत्तात्रय गायकवाड, जिल्हा सचिव दशरथ गोसावी इत्यादी दलित पॅन्थरचे पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदूलाल फकीर.